तर गाईच मला भेटायसाठी खास आकाश भाऊ भिवंडीवरून आलेला आहे. आकाश भाऊ आहे, रुपया भाऊ आहे, पिंट्या भाऊ, जसं भाऊ. तर गाईच बघू शकता आमचे पोरं कसे चालून चालून जाम दमलेत.
Audio Jungle.
तर गाईच कसे सगळे Dilkesh Dighe YouTube channel तुमचं स्वागत आहे. आज दिवस आमचा सातवा. आता आम्ही तरी लवकर उठलो होतो, तरी आज निशाण आमचे पुढे गेले. आता आम्ही चाललोय चालत चालत. आता निशाण जवळच आहे.
आमचे सायरा आमच्या अंगीला जुडलेले आहेत. त्यांनी सकाळीच आम्हाला उठवलंय साडेचार ला.
आज एक नवीन जोडले
साडेचार वाजता आलो सायराम. साडेचार वाजताच उठवून ठेवलंय.
आला, सगळ्यांची झोप खराब केली, सगळ्या म्हणजे सगळ्यांची झोप खराब केली. आता उठलोय तर निशाणी पण गेले पुढे.
माझी तर पहिले रात्री एक ला झोपलो तरी पण साडेचार ला उठवलं.
निशाणी गेला जवळ गेला तुम्हाला भेटतंय.
सायराम आले, बोललो की उठायला पाहिजे.
तर गाईज आता आम्हाला जस्ट पालखी भेटलेली आहे. आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो, तर निशाणी गेली पुढे, पालखी गेली पुढे. मग आता आलो पालखीसोबत परत परत. आता पालखीसोबत चाललोय, बघू शकता परत मागे पालखीसोबत चाललोय, भेटू पुढे. तर गाईज आता निशाणजवळ पोचलेलो आहे. मी पुढे आलो एकटाच, बाकी सगळे मागे आहेत. मी आलो पुढे निशाणी संगतीला. बघा निशाणी पुढे मागे होते, नाश्ता करायला थांबलो होतो, आता पुढे आलोय. निशाणी भेटले, निशाणीसोबत चाललो, आता भेटू पुढे. तर गाईज आता जस्ट आरती स्टॉप आम्ही पोचलेलो आहे. सकाळच्या आरती आहे मंदिरामध्ये. तर मंदिर तिथं थांबलोय. आरतीचा स्पॉट आहे सकाळचा. सगळे बघा थकले, सगळे पण झोपले लगेचच. निशाणी बघा इथं, इथं निशाणी आमची लावलेली आहे. आणि इकडे मंदिर आहे, इथे मंदिर आहे. इथे सकाळी आरतीचा स्टॉप आहे. आता नाश्ता स्टॉप पण आहे. सगळे पोरं झोपले आहेत. भेटू काहीच निशाणी जाता आलो निशाणीसोबत. तर काहीच आता आम्ही निशाणीसोबत चालतोय, निशाणीसोबत चालतोय, बघू शकता. मला तोंड बघू शकता, ऊन एवढं आहे, त्यामुळे असं केलंय, तोंड बांधलंय पूर्ण. निशाणसोबत चालतो तर चाललो स्टॉप हो, स्टॉपवर मला भेटतोय. तर गाईज आता मी निशासोबत जातो. मला एक दिसला मुलगा आमच्या विटपाडा देवा, देवाला बघू शकता फुल तोंड बिंड झाकून चाललाय. जेव्हा पण भेटेल ना मला निशाण सोबतच भेटतो, त्यापुढे कुठं दिसतच नाही. त्याला माहिती आहे निशाण सोबत गेलं तर आराम भेटतो, आता भेटत नाही. तोंड दाखव देवा शेठ. हे बघा देवा फुल दमलाय, ऐदा काय फुल दमलाय. याचं वजन बिजन ना असं कम होतोय. पातळ एवढा जाड होता, पातळ झाला पातळ. हे बघा त्याला मामा यो बाबू शेठ फुल ड्रेसिंग बिसिंग मारून कुठं झालं. आजचा आणि उद्या आपला लास्ट दिवस, परवा दुसरा भेट पाड्याला.
देवाचा वजन बघा किती कम झाला आहे. साप चालून चालून देवा होता जाड, आता देवा झाला पातळ. तर गाईज भेटू पुढे स्टॉप जवळ आता. तर गाईज पाच मिनिटं आलं स्टॉपवर पोहोचून. आमच्या स्टॉपवर पोहोचले तर आंघोळ केली ना, कपडे वपडे चेंज केले सगळे. बघू शकता हे पण आंघोळ करून सगळे आलेत, कपडे वपडे सुकत टाकलेत. आतमध्ये गाणे होत होता, इथं आलो गाणे होत होतात. बाकीचे सगळे इथं आपले पोरं चार्जिंग पॉईंटवर बसलेत, चार्जिंग करायला. दुपारचा स्टॉप आता पोहोचलोय. तर मी आता आंघोळ तर माझा फोन पण चार्जिंगला लावतोय. भेटतोय तुम्हाला संध्याकाळी. तर गाईज बघू शकता आमचे पोरं कसे चालून चालून जाम दमलेत, फुल मालिश. हे दोघं तर झोपले डायरेक्ट,
साईराम मोबाईल आता चार्जिंग
सगळे मालिश करायला लागलेत. ह्यो गाडीत बसून आलाय सकाळ सकाळी. हे दोघं झोपलेत पहिला, त्याची तब्येत लय बेकार खराब झाली. मालिश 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 चालू आहे, मालिश जाम चालतो पुढे पुढे. असं बघा, असं असतं साई पालखीचा. तर गाईज आता आम्ही दुपारच्या स्टॉपवर थांबलेलो आहे आणि आता आता जेवणासाठी लाईन लावली. एवढी मोठी लाईन आहे जेवणासाठी, तर लाईनमध्ये थांबलोय. इथे ते भजन कीर्तन चालू आहे, सगळे इथं आराम करतात ना. आम्ही चौघजण पुढे आलो जरा, बाकीचे मागं मस्ती करत आम्ही जेवतो. इथं जेवायला जागा आहे, इथं जेवणासाठी म्हणजे लाईनमध्ये उभे आता. भेटू जेवण झाल्यावर. गाईच मला भेटायसाठी खास आकाश भाऊ भिवंडीवरून आलेला आहे. आकाश भाऊ आहे, रुपया भाऊ आहे, पिंट्या भाऊ, दशरथ भाऊ, ते भाऊ आलेत वावीला भेटायला आलेत खास माझ्यासाठी. सगळे बसले इथं, भेटू पुढे. तर गाईज आता आम्ही दुपारचा स्टॉप आमचा संपलेला. आता सगळं आराम बिराम पण झाले, जेवण पण झालं, झोपून पण झाला. तर सगळं आता निशाणी निघलेले आहे. आता निशासोबत चालल्यात आम्ही पण. बघू शकता इथं साईडला थांबलो. आता पुढे गेलो तर आमचा बॅच घेतील काढून, त्यामुळे इथं पुढे साईडला थांबलोय. तर निशाणी चालले, तर निशाणी सांगितलं आम्ही पण जाऊ आता, भेटू पुढे. तर गाईज आता आमचा दहा मिनिटाचा ब्रेक आहे. तर निशाणी थांबला, तिथं आम्ही सगळे बसलेलो आहेत. निशाणी सगळे लाईनीत बसलोय. बाकीचे इथून यायला लागलेत, आटर पाटर चाटर सगळे यायला लागलेत. तर निशाणी थांबले. हे बघा याची पण गाडी फाकली जरा, थोडा मागे निशाण थांबले. सगळे आराम करतात बसले. पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं निशाण जाईल तेव्हा भेटतोय. तर गाईज हवा एवढी चालू आहे का बोलू शकत नाही. बघू शकता निशाणीला किती लांब उभे. सगळे लांब आहेत.
तर काय तिथं आपला आरती स्टॉप आलेला आहे आता बघू शकता इथं आरती स्टॉप आलाय, सगळे आरती करायला बसले. आता आम्ही चालतो थोडा पुढे जाऊन बसतोय. आरती स्टॉप आलाय आता. आता आम्हाला अर्धा घंटा समोर ब्रेक आहे. आता आम्ही आता स्टॉप आला तर थोडा पुढे जाऊन बसतो, पुढे जाऊन भेटतोय. तर गाईज आम्ही आता आरती स्टॉपहून पुढे आलोय, भिक्षावाडी जवळ आलोय. बघू शकता त्यांची कमान आहे ना. ही सगळे आमचे पोरं इथं बसलेत.
ओम साईराम, ओम साईराम.
आम्ही तुम्हाला नंतर भेटू. सगळे इथे घराजवळ भिक्षा मागणार, सगळ्यांच्या घरी ते जेवण थोडं थोडं मागतात. पाच घराचे फिरायचे असतात. मला दाखवू चांगलं की आमची एवढी पोरं सगळे पुढे आले.
हिंदी में क्या बोलते?
तर काहीच आता आम- आम्ही निघालो आता. आता आम्ही चाललोय भिक्षावाडीमध्ये. तुम्हाला दाखवतो सगळा, टेन्शन ना घेऊ. कसे काय मागतात, काय मागतात, कसे देतात. सगळे पाच घरं फिरायचे आहेत. आपल्यावरती कोणत्या घरी कुठं जायचं आहे बघू शकता. सगळे पोरं मागे आहेत, तो पण तिकडे आहे, ती पोरं तिकडे आहे. आता आम्ही पहिला घर भेटू. आता कुठल्या घरी पहिला जायचं डिसाईड करतो, कारण की सगळे म्हणजे इथं सगळे घरामध्ये सगळे वाटतात कोण कधी काय नाही, कुठं पण जायचं, कुठं पण कधी जेवायला घरात बसवतात, सगळा बसवतात. कुठे भेटतात आता डायरेक्ट घराजवळ. तर गाईच आता आम्ही पहिला घर निवडलेलं आहे. बघू शकता हे मागच्या वर्षी पण याच आईकडे आम्ही खालता आणि यावर्षी पण याच आईकडे सगळं आलोय. मागच्या वर्षी पहिला घर याच आईकडे होता. बघू शकता सगळे इथं बोलत आपले. अहो, त्या आई बघा तिथं बनवतात. त्या आई पण आहे तिथं, आई पण आहे. सगळे आता बसतोय, दाखवतो तुम्हाला पुढे. आले का ना?
साईराम थोडीशी
हम्म? नाही. तर गाईच असं आमचा पहिला घर झालेला आहे. त्या आईकडे मागच्या वर्षी पहिलेच घर होता. यावर्षी पण त्या- त्याच घरी पहिला आलोय. हा बघा थोडं थोडं घेतलं, जास्त नाही घेतलंय. आता सगळे येतात, सगळे पाया पडतात. तुम्हाला दाखवते पुढे.
तर गाईज <clears throat> पहिला घर झाला आता आमचं, आता दुसऱ्या घरी आलोय सगळे. पहिल्या घर सगळ्यांना खाऊन झाला, तर दुसऱ्या घर बघू शकता हे आईच्या इथं आलोय सगळे, भेटू पुढे. हा पहिला जो दुसरा घर नाही का वहाँ पे? हा हा.
काय नाव तुमच्या मंडळात?
तर गाईज दुसरा घर पण झाला, तर आम्ही तिसऱ्या घरी आलोय. बघू शकता मागच्या वेळेस मी इथं आलतो, यावेळेस मी इथं आलोय. आम्ही सगळे पोरं इथं, भेटू पुढे. तर गाईज आता आमचा तिसरा घर आहे, आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. बघू शकता इथं आपली सगळी गँग, ते भाऊ वाढतात तिथे. इथे सगळे आता आमचे अजून पोरं पण आले, सगळे मागे होते. हे बघा आता आखी पलटण वाढले. तर गाईज जेवणाला तुम्हाला भेटू. तर गाईज आता आपले सगळे पोरं बघा जेवायला वाढलेलं सगळ्यांना, सगळे बसले जेवायला. इथं बाकीचे इकडे भाऊ अजून वाढतात त्यांना, आम्ही इथं आहे बघा जेवण थोडा थोडा सगळ्यांचा खातो, जास्त नाही. अजून घरं ती दुसरं घर तिसरं घर आहे, अजून दोन घर फेरी अजून पण आहेत. भेटू पुढे चौथ्या घर. तर गाईज आता तिसरा घर पण आमचं जेवण झालेलं आहे, सगळे जेवण जेवायला बसले, सगळ्यांना जेवण झालेलं आहे. आता आम्ही त्या साईडला आलो, त्या साईडला घरी आता दोन घर आम्हाला खाली फिरायचे आहेत. दोन घरे तुम्हाला दाखवतोय, दोन घरे. चला भेटू घराजवळ. तर गाईज आता आम्ही चौथ्या घरी पण आलेलो आहे. बघू शकता इथं इथं सगळे अजून पण आहेत बघा, सगळे घेतात. आमचं चौथा घर आहे आईच्या इथं, मी पण घेतोय, तुम्हाला पुढे दाखवतोय. बघू शकता ओम साई ओम साई. बघू शकता असे घेतात हे चाकू सगळे घेतले फायनली. आता आमचा पाचवा एक बाकी घर, ते पण घेऊ, मग तुम्हाला पुढे भेटू. तर गाईज आता आम्ही जे पाच घर झाले भिक्षा मागून सगळे सगळे खाले. आता आम्ही एवढे पोरे सगळे झाले.
पहिले तर सगळ्यांना साईराम.
आता आता आम्ही चाललोय पुढे जाऊन बसतोय, आराम करतोय. आमची जेव्हा पालखी निघाल तेव्हा आम्ही भेटू तुम्हाला.
बोलो ओम साईराम.
बाय. जय जय. तर गाईज आता आम्ही आहे ब्रिज खाली, पावसाचा आवाज फिरतोय, फुल पब्लिक आहे मागं पण, लाईट वर दिसत नाही. भेटू पुढे. तर गाईज आता आम्ही पोहेगावमध्ये जस्ट पोहोचलेलो आहे, बघू शकता.
कोरेगावमध्ये पोहोचलो. पोरांचे फुल खुशी आले आता. आता लास्ट स्टॉप आहे कोरेगाव मंदिर कोरेगावचा.
ब्लॉक मधून आटलो. बोला आता.
आमची निशाणी पुढे चालले.
मंदिर आलाय आता, याच्यात पुढे थोडा स्टॉप आहे, थोडा पुढे स्टॉप आहे.
आता पुढे थोडा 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 आमचा स्टॉप आहे. आमची गाडी आहे, नाही तर नाचा विचाचा पण आहे.
आता आम्ही तुम्ही पुढे दाखवतो तुम्हाला का डीजे वाजणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही नाचणार आहे.
डीजे विजे फुल. चला भेटू पुढे. तर काय निकाल दिशाचा स्वागत.
तर गाईज, आम्ही अशा प्रोग्राममध्ये पोहोचलो होतो. डीजे भेटला, डीजे लावता. हा जशी असतो या वर्षी होता. एवढा नाचलो, एवढा दाखवीच व्हिडिओ. आता नाही व्हिडिओ काढले, लय मोठे व्हिडिओ काढले दाखवतोय. सगळे नाचले, एवढा दमलोय, गरम पण एवढा लागतो, कपडे एवढे भिजलेत, पण एवढा चालत आलोय, इथून सगळी थकान, अजून दमलोय.
जाम दमलो काही. आता डायरेक्ट स्टॉप वर.
एवढा नाचला चाललो तर स्टॉप आपली गाडी तिथे जातोय, बघतो आपली बॅगी कुठे, बॅगी गवसायला लागतात.
झोप लागली तर ठीक, नाही तर डबल येऊ काही आम्ही.
झोप लागली ठीक झोपील, जेवण तर जेवणार नाही आता आपण, आपली कॅपॅसिटी नाही जेवायची आता.
नाही हा.
नाचूनच आता असा पोट भरला आपला. हीच मजा त्या लास्ट लाईट आहे आमची. उद्या आम्ही शेड्यूल जाऊ, दुपारी बारा वाजता पोहोचू, तो ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर चाललो आता, आमची गाडी गवसते कुठे गाडी आहे, गवसायला लागेलच.
आम्ही साई वारकरी.
फोनला चार्जिंग पण नाही, पाच पर्सेंट आहे आता, लावून टाकतोय. ब्लॉग पण एडिट करायचा आहे आता. स्टॉप होतो. चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.